हॅलो हॅलो hmm. जय महाराष्ट्र जेव्हा शिवसेना उपनेते शरद कोळे बोलतोय शिवसेना उपनेते शरद कोळे बोलतोय साहेब ना। काय नाही आपल्या विषय काही ग्रामपंचायतच्या तक्रारी आलेल्या आहेत आपण निधी वगैरे निधी दलित वस्तींना निधी देत नाही आणि दलित वस्तींना निधी देताना म्हणजे पक्षपात करून देत आहे फक्त भाजपाच्याच लोकाला आपण निधी देत आहे इतर इतर पक्षाची लोक आली मग शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल म्हणजे गद्दार गट सोडून ही जर लोक आली तर त्यांना निधी देत नाही असं तुमच्यावरती बऱ्याच लोकांचा आरोप आणि तक्रार आहेत आणि तुमचं जी कोण तुम्ही असे तुमचं कोणते पीए आहे ना खालचा ते टक्केवारी घेऊन तुम्ही देताय असा आरोपाय साहेब हे काय बरोबर नाही पीए मॅडम तुमचा कोण गायकवाड मॅडम कोण आहे ते बघा ना त्यांनी पैसे घेऊन फस्ट आणि एका मी पीए हा हा एक मिनिट ठीक आए। ऐका ना मग असं मग ऐका ऐका आणि साहेब ऐका आता माझं ऐका तुम्ही चौकशी करता या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित आहेत ऐकून घ्या तुम्ही आता नजर चुकीचं काम करू नका साहेब मी सांगतो ऐका उद्या मी लेखी देखील तुम्हाला तक्रार देणार आहे की आतापर्यंत आपण निधी वाटला कसा आपण निधी कुणा कुणाला दिला कसा दिला कुठल्या अंतर्गत दिला अहो शंभर शंभर ऐका ऐका साहेब शंभर शंभर सवा सवा कोटी निधी येतोय फक्त भाजपाच्या आमदारांनी सांगितलं का तुम्ही निधी देणार आणि बाकीच्या लोकांना देणार नाही ऐका महाराष्ट्रामध्ये आणि राज्यात अशा अनेक ग्रामपंचायत आहेत जी सगळे पक्षाचे काही लोक एकत्र येऊन ग्रामपंचायत लढवली आणि ती निवडून आले आहेत मग अशा लोकांना तुम्ही निधी देणार नाही का काय ग्रामपंचायत अशा आहेत की त्यांचं कोणत्याच पक्षाची काही घेणं देणं नाही एक गट म्हणून निवडून आलेले आहेत त्या लोकांना निधी देणार नाही का मग मग त्या त्या गावचा विकास करायचा नाही का मग तुम्ही काही तोंड बघून आणि पक्ष बघून काम करणार का तुम्ही ऐका ना तुम्ही पाठीमागच्या ह्याच्यामध्ये अक्कलकोटच्या भाजपच्या आमदारला आता एक कोटी रुपयाचा निधी दिलाय ती कुठल्या आधारे दिला एवढा निधी मग मला हेच उत्तर आता तुम्ही तुमच्या शब्दात सापडला मला जर ग्रामपंचायत प्रस्ताव दिले ना मग तुमच्याकडे किती ग्रामपंचायत जिल्ह्यातले प्रस्ताव पडलेले आहेत ते पेंटिंगला त्यांना का काय नाही दिला साहेब डिटेल नाही तुम्ही अडचण द्यायचं काम करू नका प्लीज मी तुम्हाला सांगतोय तुम्ही अधिकारी आहात ऐका अधिकारी आहे साहेब अधिकाऱ्यांनी सगळ्याला सांभाळून घेऊन काम केलं पाहिजे अव सरकार ऐका सरकार आज आहे उद्या नाही हे सरकार काही घर बांधून राहिलेलं नाही उद्या सरकार आमचं येणार आहे लक्षात ठेवा तुम्ही जर असं वागत असाल तर साहेब आम्हाला तुमच्याकडे बघावं लागेल सांगतो साहेब मला एक्झाम्पल द्या सकाळी चेक करून आपल्याला तुम्ही साहेब बघा माझ्याकडे सगळी लिखापडीच आहे तुम्ही काय करणार आहे मला माहिती आहे तुम्ही तुम्ही सगळ्याला निधी व्यवस्थित दिला तर बरं साहेब आणि ज्या ज्या ग्रामपंचायत प्रस्ताव आहेत त्यांना ताबडतोब अक्कलकोटला साहेब आता तुम्ही दिलाय एक करोड रुपये आहो लोक ऐका ना ऐका ना ऐका आहो साहेब ऐका आहो अहो मी काय सांगतो साहेब ऐका मला एवढंच म्हणायचं आहे तुम्ही आता एक करोड रुपये निधी दिला साहेब आणि लोकराव सहा सहा महिने वर्ष वर्ष दोन दोन वर्ष प्रस्ताव पडले त्यांना कुणी विचारत नाही अहो तुमच्या ऑफिसमध्ये कॅबिन मध्ये तुम्हाला भेटायला येऊ शकत नाही ती लोक अहो एवढे ग्रामीण भागातले लोक हेल्पट घालते ते कधी विकास होणार हो शासनाचा निधी असा पडून तुम्ही दुसऱ्याच्या ताटात देता एक सांगू का सर आपल्याला एकदम मनापूर्त होती परिटी शॉपिस काय साहेब बोलताय माझ्याकडे तुमचं ऐका इतकी गर्दी